उपस्थित असलेले कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे, महाविद्यालयाचे प्राचार्य आणि व्यासपीठ, तुम्ही सर्व सैन्य भरती, पोलीस भरती साठी प्रशिक्षणासाठी आलेले विद्यार्थी मित्रांनो, मला तुमच्या शिक्षण संस्थेनं आज अध्यक्ष म्हणून माझी निवड केली, त्याच्याबद्दल प्रथम मी त्यांचं आभार व्यक्त करतोय का स्थानिक शेतकऱ्याला त्यांनी इथं बोलवलं आणि मान सन्मान दिला. तर मित्रांनो, तुम्ही आज ज्या क्षेत्रामध्ये भरतीसाठी, पोलीस भरतीसाठी किंवा सैन्य भरतीसाठी आलाय, ती गोष्ट कुठून यायला पाहिजे तुमच्यातून, तर आत्मविश्वासातून ती गोष्ट तुमच्यामध्ये आली पाहिजे. आत्मविश्वास फार महत्त्वाची गोष्ट आहे. मी तुम्हाला एक छोटंसं उदाहरण देतो. मी मी आज तुमच्यापर्यंत पोहोचलो, पवारसाहेबापर्यंत पोहोचलो, तालुक्याच्या प्रत्येक गावापर्यंत पोहोचलो. त्याचं कारण तुम्हाला सांगतो. मी काय हुशार विद्यार्थी नव्हतो. शालेय शिक्षणामध्ये मी फार कमी टक्केवारी, पंचेचाळीस टक्के मार्क आहेत मला दहावीला. तर तुमच्यामध्ये आत्मविश्वास किती आहे, तुम्ही स्वतःकडे बघताना कुठल्या अँगलनं बघता, सगळ्यात महत्त्वाचं तर स्वतःकडे बघताना आपण आत्मविश्वास आपल्यामध्ये इतका पाहिजे. आपण दिसायला सुंदर असायला पाहिजे, बॉडी बिल्डर असायला पाहिजे किंवा एक ठराविकच गोष्ट तुमच्याकडे भारी असायला पाहिजे असं काही नाही. तुम्ही ज्या वेळेस तुम्हाला स्वतःचा तुमचा आत्मविश्वास प्रबळ असेल त्याच्याशिवाय तुम्ही कुठलीच गोष्ट करू शकत नाही. मी अतिशय छोट्याशा गावामध्ये जन्माला आलेला एक शेतकरी आहे.
नाव आलं, नाव आलं नाव काय म्हणलं?
कापशवाडीसारख्या गावात, ती गाव पूर्ण तालुक्याला माहिती नव्हतं.
हल्लंय ते त्यांच्याकडून.
तर अलीकडल्या काळामध्ये कापशवाडीमध्ये आज जरी तुम्ही गेला तर तिथं मोबाईलला रेंज कमी आहे, वाट म्हणजे रस्त्यापासून दूर असणारं गाव आहे. त्या गावामध्ये मी ज्यावेळेस शेतीची सुरुवात केली, म्हणजे आयुष्याची सुरुवात करताना मी मला फार वेळ मिळाला, कारण माझं शिक्षण कमी आहे आणि त्याच्यानंतर बाहेर पडल्यानंतर हालाकीची परिस्थिती असल्यामुळं आम्ही काही गोष्टी सुरुवातीला वेगळ्या धंदा व्यवसायात उतरायचं ठरलं. परंतु भविष्य पुढच्या काळामध्ये मला असं जाणवलं की आपण याच्यापेक्षा शेती क्षेत्रामध्ये काम चांगलं करू शकतो. आणि रिवायडिंगच्या व्यवसायाच्या मार्फत मी शेतकऱ्यापर्यंत पोहोचल्यानंतर माझ्या असं लक्षात आलं की ही जर गोष्ट आपण आत्मविश्वासाने केली तर याच्यामध्ये आपण निश्चित काम करू शकतो. तर काम करत असताना मला पहिल्या वर्षी अपयश आलं द्राक्ष शेतीमध्ये, परंतु मी खचून न जाता त्याच्यानंतर एस टीनं जाऊन संघातल्या काही डायरेक्टर लोकांना भेटून तिथल्या शास्त्रज्ञांबरोबर संवाद साधून मी त्या गोष्टी, माझं इंग्लिश कच्चं असताना सुद्धा मी त्या गोष्टी मराठीमध्ये लिहून घेतल्या. आणि त्यामध्ये आज उदाहरण द्यायचं म्हणलं तर कॉन्टॅक्ट नाव घेतलं तर त्याच्यामध्ये हेक्साकोनाझोल असायचा, कॉम्प्युटर नाव घेतलं तर त्याच्यामध्ये जी कंटेंट आहे ते वेगवेगळी इमिडाक्लोप्रिड आहे, ती कंटेंट वाचताना मला तसं तितकंसं जमायचं नाही. परंतु आज जर बघितलं तर मी पूर्ण केमिकलच्या दुकानाच्या म्हणजे नावासहित आणि केमिकलच्या टक्केवारीसहित ती सांगू शकतो. ही कधी शक्य होऊ शकते तर तुमच्यामध्ये तो आत्मविश्वास असला पाहिजे. आज तुम्ही भरतीला जाताना तुम्ही सगळ्यात पहिले स्वतःला विचारलं पाहिजे, आपण सुसंस्कृत आहो का, आपण व्यसनापासून दूर आहो का, आपल्या मनात पैशापेक्षा देशाविषयी प्रेम जास्त आहे का, आपल्या आई वडिलांचा गुरुजनांचा आपण आदर ठेवतो का, ह्या सगळ्या गोष्टी स्वतःला विचारा. आणि स्वतः स्वतःकडे तुम्हाला जसं परमेश्वरानं जन्माला घातलं, ज्या जसं तुमचं शरीर रचना आहे, खचून जायचं काय कारण नाही. आपण दिसायला फार सुंदरच असावं अशी काय गरज नाही. तुम्हाला ठराविक काळानंतर तुमच्या कर्तृत्वावर तुमची सिद्धता किंवा तुमचं नाव लौकिक ही कर्तृत्वाशिवाय होऊ शकत नाही. तर तुम्ही समजा आता दिसाय दिसण्यावरच विषय असला तर बराक ओबामासारखा, मिशेल ओबामासारखा आदर्श मी मानतो, जी माणसं दिसायला सुंदर नसताना अमेरिकेसारख्या राष्ट्राध्यक्ष होऊ शकली. तर आपण तुम्ही ज्या गोष्टीसाठी तुम्ही वेळ देताय, तुम्ही ज्या गोष्टी करणार आहे त्याच्यात तुमचा आत्मविश्वास महत्वाचा आहे. तुम्ही स्वतःसाठी जगा पहिलं, तुम्ही देशासाठी, राज्यासाठी किंवा आपल्या गावासाठी कधी करू शकता ज्यावेळेस तुम्ही स्वतः सक्षम असाल. स्वतः सक्षम झाल्याशिवाय तुम्हाला कोणीही विचारणार नाही. इथं उग-, सरांनी मगाशी सांगितलं, उगवत्या सूर्याला सगळी लोक नमस्कार घालतात. मी आज समाजामध्ये, तालुक्यामध्ये द्राक्ष शेती किंवा फळशेती वाढावी याच्यासाठी कायम काम करत असताना मला कंटिन्यू असं वाटत राहतं की लोकांच्या प्रगतीबरोबर मी पण काळाच्या पाठीमागं नाही राहिलो पाहिजे. मी कापसवाडीसारख्या गावामध्ये जिथं पाण्याची व्यवस्था नाही, रस्त्याची व्यवस्था नाही, अशा गावामध्ये मी सर्वोच्च माल गेल्या वीस वर्षामध्ये तीन चार वर्ष तरी माझा सगळ्यात चांगल्या क्वालिटीचा माल निघून सगळ्यात जास्त माल एकरेजमध्ये काढून माझं नाव पहिलं मी जिल्ह्यापर्यंत पोहोचवलं. आणि ती काम करत असताना मी माझ्यासोबतच्या जी कमी विकसित छोट्या शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांना सोबत घेऊन जाताना माझा बँकिंग क्षेत्रामधला जो आत्मविश्वास वाढला होता की मी संबंध सगळ्यासोबत ठेवू शकतो, त्या त्याच्या जोरावर मी सोबतच्या इतर शेतकऱ्यांना सोबत घेऊन फायनान्शियली त्यांना कसं करता येईल, आपल्याला सपोर्ट कसा करता येईल. आज थोडीशी साक्षरता आपल्यामध्ये जास्त झाली आहे. वीस वर्षामागं पाठीमागं गेलं तर साधा तुम्हाला जामीनदार जरी शेती कर्जाला व्हायचं म्हणलं तर लोक घाबरायची. त्यावेळेस मी तुम्हाला सगळ्यात मेन गोष्ट सांगतो की मी तीनशे साठ जणांना जामीन आहे. आज माझं सगळ्यात सिबिल कमी आहे, परंतु मला त्या गोष्टीचा अभिमान आहे. आज मला कर्जाची गरज नाही, मला जेवढं लागतंय त्याच्यापेक्षा परमेश्वरानं मला जास्त दिलंय. शेती क्षेत्रामध्ये जसं मी एखाद्या छोट्या गावामध्ये शेती क्षेत्रामध्ये काम करून आज तुमच्यापर्यंत पोहोचलो, तुम्हाला आज मी मार्गदर्शन कर-, करण्यापर्यंत तुमच्या, अ, प्राचार्यांनी मला संधी दिली. ही संधीच मला सांगून जाते आहे की निष्ठा कुठल्याही विषयावर तुम्ही काम करा, तुम्ही जी पण काम आयुष्यात करचाल त्या कामासाठी तुमची जी सरांनी मगाशी सांगितलं आताची तीन वर्ष जी आहे ती राहिलेली तुमची वर्ष दोन वर्षे, याच्यामध्ये तुम्ही पहिलं तुम्ही सेट व्हा, त्याच्या शिवाय तुम्ही आई वडिलासाठी, भावांसाठी, कुटुंबासाठी, गावासाठी, देशासाठी काय करू शकणार नाही. पहिलं तुम्ही स्वतः सक्षम झालं पाहिजे आणि सक्षम होण्यासाठी आपण पहिलं निर्व्यसनी राहणं फार महत्त्वाचं आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी करत असताना तुम्ही स्वतःचा आत्मविश्वास ढळू देऊ नका. आणि भरती आता एवढी सगळी मुलं मुली बसले त्या अभिमानाची गोष्ट आहे की एवढ्या लोकांना देशसेवेसाठी, अ, आपल्या तालुक्यामध्ये वाटतंय की बाबा मी देश सेवे सेवेमध्ये जावं, परंतु माझं असं मत आहे मित्रांनो, देशसेवेमध्ये जात असताना तुम्ही त्याच्यामध्ये तुम्ही जरी कुठं कमी पडला तरी पोलीस पोलीस आपला जसं देशसेवा करू शकतो, मिलिटरी जशी आपली देशसेवा करू शकते, तशी शेती क्षेत्र सुद्धा देशसेवेचंच माध्यम आहे. तुमच्यासारखी शिकलेली पिढी जर आमच्यासारख्या कमी शिकलेल्या लोकांबरोबर भविष्य काळामध्ये आली तर आम्ही शेतकऱ्यांना विषमुक्त अन्न देण्याचा प्रयत्न करू. आणि अशा गोष्टी करत असताना आपण आज ही ह्या गोष्टी आत स्वतःचा आत्मविश्वास असल्याशिवाय होत नाही. त्या चव्हाण साहेबांनी अठ्ठ्याहत्तर साली धरणाची पूजा केली आणि दोन वर्षामध्ये धरण उभा केलं. आज सोलापूर जिल्हा महाराष्ट्रामध्ये बेदाना शेतीमध्ये ऐंशी टक्के बेदाना हा आपल्या जिल्ह्यामधला आहे आणि केळीमध्ये आपण आपल्या देशामध्ये पहिल्या क्रमांकावर आहे. ऊस शेतीमध्ये, कारखानदारीमध्ये आपण पहिल्या पहिल्या क्रमांकावर आहे. ही शेतीमधली प्रचंड मोठी भरारी एकाच दिवसात पूर्ण तालुका डेव्हलप होणार नाही. प्रयत्न करीत राहू, एक ना एक दिवस तुमच्यासारखी तरुण पिढी, शिकलेली पिढी आमच्या सोबत येईल आणि भविष्य माढा तालुक्याचं, सोलापूर जिल्ह्याचं आणि महाराष्ट्राचं भविष्य तुमच्या हातात आहे. तुम्ही मोबाईलमध्ये किंवा मित्रमैत्रिणींमध्ये जास्त न गुरफटता तुम्ही स्वतःवर स्वतःवर फोकस करा आणि तुम्ही निश्चित, माझं असं मत आहे की तुम्ही जर एखादी गोष्ट ठरवली तर ती तुम्ही निश्चित करू शकता. तुम्ही शिकलेलं तरुण, आज मगाशी साहेब सरांनी सांगितलं बहात्तर टक्के देश आज पण शेती करतो, तर शेती क्षेत्रामध्ये प्रचंड मोठी संधी आहे. आणि तुमच्यासारख्या अधिकारी जर जर तुमचं विजन तसं असलं की मी देशासाठी काम करील, स्वतःसाठी आणि देशासाठी काम करणारा तरुण तुमच्यासारखा अधिकारी जर वर गेलं तर आमच्यासाठी ती अभिमानाची गोष्ट राहील. आज आज राजकारणी लोक किंवा जी उद्योगपती आहेत मोठं मोठं, ती कर्ज काढून कोट्यावधी रुपये बुडवून देशाबाहेर जातात आणि इथं दोन आणि चार लाख रुपये कर्जासाठी आमच्या शेतकरी मित्रांचा पालक एखादा आत्महत्या करतो. ती गोष्ट ऐकल्यानंतर मनाला इतकी तळतळ वाटते आणि तीच तळतळ मला सकाळी सहा वाजता घराबाहेर पाडते. आणि तर त्या तळमळीमुळं, ज्या तळमळीनं काम केलं पाहिजे ती तळमळ जर तुमच्यामध्ये असेल तर याच्यामधलं निश्चित अधिकारी super class one, class one व्हावेत ही शुभेच्छा देतो. आणि मला तुमच्या प्रशालेने निमंत्रित केलं, माझा मान सन्मान केला, त्याच्याबद्दल मी त्यांचं आभार व्यक्त करतो आणि मी थांबतो.